सन्माननीय सौरभ दादा खेडेकर साहेब, आपल्याला विनंती आहे, प्रदेश महासचिव Sambhaji Brigade, आपण या निमित्तानं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम राष्ट्रमाता अभिवादन करतो.
जय
जय शिवराय.
तमाम बहुजन महामानव महामातांना
हम तुम्हारे साथ हैं.
विनम्र अभिवादन करतो. आज JijauRathYatra Maratha जोडो अभियान हे कुर्डुवाडी शहरामध्ये दाखल झालेलं आहे. त्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या विचारपीठावर उपस्थित असलेले या रथयात्रेचे मार्गदर्शक आदरणीय तनपुरे सर, Maratha सेवा संघाचे पंढरपूर जिल्ह्याचे अध्यक्ष निमकर साहेब, इतर Maratha सेवा संघ, Sambhaji Brigade, जिजाऊ ब्रिगेड, इतर कक्ष, इतर समविचारी संघटना यांचे विविध पदाधिकारी आणि समोर जमलेल्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, Maratha सेवा संघाच्या माध्यमातून अठरा मार्च रोजी शहाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या मराठा जोडो अभियानाचा शुभारंभ त्यांच्या वेरूळ येथील भोसलेगडीपासून झाला. आजचा हा सातवा दिवस आहे. जवळपास अजून पुढचे अडोतीस दिवस आम्ही सलग महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. जवळपास साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करणार आहे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून, प्रत्येक महानगरामधून ही रथयात्रा मार्गक्रमण करत असताना आज प्रबोधनाची नव्याने गरज निर्माण झालेली आहे. त्याची मांडणी आम्ही समाजासमोर करणार आहोत. या रथयात्रेचं जे काही मुख्य उद्दिष्ट आहे, माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांच्या सांगण्यातून आलं. Maratha सेवा संघाने जी काही Maratha या शब्दाची व्याख्या केलेली आहे, पंजाब, सिंध, गुजरात Maratha, ज्या अंगाने, ज्या व्याप्तीने आणि व्यापकतेने आपल्या राष्ट्रगीतामध्ये हा Maratha शब्द वापरलेला आहे, तो Maratha हा Maratha सेवा संघाला अपेक्षित आहे. तशी मांडणी, तशी पेरणी गेली अनेक वर्ष Maratha सेवा संघाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपण केलेली आहे आणि त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद हा इतर समाजांनी दिला. त्यामुळेच पस्तीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये अतिशय समतेचं, समानतेचं, समन्वयाचं वातावरण आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. अनेक महामानवांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या जाती धर्माचे नेते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर चर्चा व्हायच्या. त्या त्यावेळेस आपल्या विरोधी शक्तींनी जे काही कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला, तर या छोट्या मोठ्या मिटिंगा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपापसात चर्चा व्हायची आणि त्यांचे जे काही कुटील डाव होते ते तिथल्या तिथे हाणून पाडण्यामध्ये आपण गेली अनेक वर्षे यशस्वी राहिलेलो आहे. हे मोठं प्रबोधनाचं यश आहे. परंतु निश्चितपणे गेल्या काही वर्षांमध्ये चार पाच वर्षांपासून साधारण आपण जर अनुभवत असाल तर आपले विरोधक हे प्रचंड ताकदवान झालेले आहे सर्वच अर्थाने आणि अतिशय आक्रमक झालेले आहेत आणि आपले काही ना काही कारणाने आपला वेग मंदावलेला आहे. त्याला काही कारण असतील. जुनी पिढी आता एक टप्पा गाठलेला आहे, नवीन पिढी चळवळीकडे यायला तयार नाही. आपल्यातही काही गैरसमजातून म्हणा, काही अति महत्वाकांक्षेतून आपली शकलं पडली, त्याच्यामुळे आपली शक्ती विभागल्या गेली आणि विरोधक त्याच्यामुळे आपल्यावर हवी झालेला आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना जर आपण खरंच सामाजिक कार्य करायला बाहेर पडलेलो आहोत तर जोपर्यंत आपल्यातले गर्व आपण बाहेर टाकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण समाजाला न्याय देऊ शकत नाही. म्हणून एक कल्पना आली की एकदा जे काही आपल्यातले गैरसमज असतील ते दूर करून पुन्हा एकदा एकत्र येऊन एका नवीन उमेदीने, नव्या ताकदीने आपण उभं राहणं गरजेचं आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की जेव्हा या रथयात्रेचा शुभारंभ झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व मोठ्या Maratha संघटना आणि सर्व छोट्या Maratha संघटना या सर्वजण वेरूळ येथे एकत्रित आला आणि सर्वांनी मिळून या जिजाऊ रथयात्रेला हिरवा झेंडा झाला. ही माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे की मराठा जोडो याची सुरुवात ही पहिल्या दिवशीपासून झाली. त्याच्यामुळे जोपर्यंत ही रथयात्रा चालेल आणि तिचा समारोप होईल, निश्चित एक वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल असा एक आशावाद मी या सुरुवातीलाच व्यक्त करतो. आज मित्रांनो, जी काही परिस्थिती झालेली आहे, आरक्षणाच्या मागण्या वेगवेगळ्या जातींच्या, त्यामुळे जे काही आपल्यात प्रचंड संघर्ष निर्माण झालेला आहे. निश्चितपणे Maratha सेवा संघाची मागणी आहे. एक्क्याण्णव साली Maratha सेवा संघाने सर्वप्रथम मागणी केली की मराठ्यांचा सरसकट समावेश हा ओबीसी मध्ये झाला पाहिजे. त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहे. तो प्रश्न नाही, तो लढा एका बाजूने चालूच राहणार आहे. पण मला या निमित्ताने आपल्याला सर्वांना एक विनंती करायची आहे की आजचं जे काही जग आहे, आज ज्या झपाट्याने खाजगीकरण आणि जागतिकरण फोफावत आहे, आज शासकीय नोकऱ्या जवळपास संपलेल्या आहेत, शिक्षणासाठी कुठल्याही प्रकारचं सबसिडी आज मिळायला तयार नाहीये, ही परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे आरक्षण मिळून आपले सगळे प्रश्न सुटणार आहे का याच्यावरही आता Maratha समाजाने विचार करणं हे नितांत गरजेचं झालेलं आहे.
त्यापेक्षा खरंच जर काही पदरात पाडून घ्यायचं असेल तर Maratha सेवा संघाचं आजही असं म्हणणं आहे की एका बाजूला लढा कायम ठेवून जे काही आर्थिक निकषावरचं दहा टक्क्याचं आरक्षण आहे त्याच्यात आपल्याला जास्तीत जास्त कसं घुसता येईल यासाठी Maratha समाजाच्या युवकांनी आता प्रयत्न गरजेचं करणं खूप गरजेचं आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीने जोपर्यंत आपण उद्योगशीलता आता आपली वाढवत नाही, कारण नोकऱ्या नाही, शिक्षण नाही, शेतीत काही पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, ही सगळी परिस्थिती आता तयार झालेली आहे. त्याच्यामुळे छोटे मोठे उद्योग करणं याच्याशिवाय आता आपल्याकडे पर्याय नाही. त्यासाठीचं मार्गदर्शनही Maratha सेवा संघामार्फत दिलं जातं. त्या दृष्टीने आपण युवकांनी आता पुढे विचार करणं गरजेचं आहे. अनेक प्रश्न आज आपल्या देशासमोर आहे, सगळ्याच प्रश्नांना काही आपल्याकडे उत्तर नाही, पण आपल्या समोरचे जी काही प्रमुख प्रश्न आहेत ती तरी किमान आपण सोडवणं नितांत गरजेचं झालेलं आहे. आज परिस्थिती अशी आहे, हर्षलनी म्हणला एकत्र येऊ वगैरे चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत आहे त्याचं, पण बहुतांश लोकांना माहीत नसेल आपल्या विधानसभेमध्ये क्रमांक तेहतीसचा एक कायदा पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सामाजिक संघटनांवर बंदी घालावी का याचा विचार सरकार करत आहे. म्हणजे एवढी मोठी आता ज्या पद्धतीने ठोकशाही म्हणा, हुकुमशाही म्हणा आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये सुरू आहे, कदाचित आपले आवाजही आता दाबल्या जातील, बंद केल्या जातील, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे जेवढा काही वेळ आहे आपल्याला छोट्या मोठ्या संवादातून एकत्र येऊन आपल्या प्रगतीसाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. आज जी काही समन्वयाची, समतेची, शांतीची जी परिस्थिती होती ती पुन्हा आणणं अतिशय गरजेचं आहे. कारण आपण जगाचा जर इतिहास पाहिला, जिथे जिथे धर्मांधता आहे ती ती राष्ट्र पूर्ण तळागाळाला गेलेली आहे. त्याच्यामुळे ते समाजालाही तो नियम लागू होतो. म्हणून आपल्या बहुजन समाजामध्ये कशी एकी राहील आणि कशी शांती राहील यासाठी आपण निश्चितपणे विचार करावा. नारे काय त्यांनाच देता येत नाही. मी पण आज म्हणतो की Maratha आणि बहुजन समाजांनो बटेंगे तो कटेंगे हे आपल्यालाही लागू आहे. त्याच्यामुळे आता एक होऊया आणि नव्या उमेदीने, नव्या ताकदीने आपण पुढे जाऊया. आज ही रथयात्रा घेऊन येताना हे केवळ दोन उद्दिष्टच नाही, तर आज आपल्या समोर जी काही प्रश्न आहेत सगळे सरकार सोडवणार नाही. जी काही परिस्थिती, जी काही प्रश्न आपल्या हातात आहेत किमान त्याची उत्तरं तरी समाजाने निश्चितपणे शोधणं गरजेचं आहे. त्याच्यात प्रामुख्याने एक जो नेहमी आपण अर्थसत्तेचा विषय घेत असतो, आज Maratha समाजाकडे पैसा कमी नाही आहे, परंतु पैसा कुठे खर्च करावा आणि कसा करावा याचं ज्ञान आमच्याकडे थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे आमची गल्लत होते. आज जे काही लग्न ज्या प्रमाणात Maratha समाजाचे होत आहे, आज कोरोना काळ आपण बघितलेला आहे, पन्नास शंभर लोकांमध्ये लग्न झाले आणि त्यांचे संसार व्यवस्थित चालू आहे, म्हणजे हे शक्य आहे ना.
का कशासाठी आपण पाच पन्नास लाख रुपये विणकामाचे त्या लग्नांवर खर्च, ज्यांच्याकडे आहे त्यांनी खर्च करण्याला आमचा विरोध नाही, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी छोटे मोठे आपले जे खर्च आहेत हे वाचवणं, खर्च वाचवणं हे सुद्धा एक उत्पन्न असतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे याच्यावर सुद्धा समाजाने विचार करावा. अनेक मोठे मोठे समाज अतिशय छोट्या पद्धतीने विवाह करतात, अनावश्यक खर्च टाळतात, तो पैसा कुठेतरी धंद्याला लावतात आणि त्याच्यातून पुन्हा उत्पन्न होतं. या गोष्टी आपणही पाळल्या पाहिजे. त्यामुळे त्याच्यावरही एकदा विचार निश्चितपणे सर्व समाजांनी, समाजाच्या संघटनांनी एकत्र येऊन करावा, ही एक विनंती या निमित्ताने मी करणार आहे. दुसरी महत्वाची विनंती की आजची युवाची जी काही परिस्थिती आहे, नोकऱ्या नाही, धंदा करायचा असेल तर भांडवल नाही, त्याच्यातून जे काही नैराश्य आलेलं आहे, कुटुंबामधले संवाद संपलेले आहेत, त्याच्यामुळे व्यसनाधीनता प्रचंड वाढलेली आहे, लग्न व्हायला तयार नाही. आज तुम्ही कुठल्याही गावामध्ये गेलात, तुमच्या आजूबाजूला बघितलं तर कुठल्याही छोट्या मोठ्या गावामध्ये तीस चाळीस तुम्हाला पोरं असे चाळीस गाठलेले सापडतील की ज्यांचे लग्न होत नाही. त्याच्यामुळे हे जे काही रॉ मटेरियल तयार होतंय हे शेवटी कुठं जाणार आहे, तर हे शेवटी दंगले पाडायला आणि कबरी पाडायला हे सगळं वापरलं जाणार आहे. त्याच्यामुळे या युवांशी कौटुंबिक पातळीवर, सामाजिक पातळीवर संवाद असणं, ते चुकीच्या बाजूने जाऊ नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. औरंगजेबाच्या कबरीचे बिनकामाचे विषय हे आता आपल्याला भावनिक करून काढल्या जाणार आहेत. जे काही मूळ प्रश्न आपल्या समाजासमोर, राज्यासमोर आहेत त्याला बगल देण्यासाठी हे सगळे विषय सुरू आहेत. म्हणून मी युवा वर्गाला त्या निमित्ताने एकदा अजून विनंती करेल की जो कोणी तुम्हाला येऊन सांगेल की देश खतरे में है, धर्म खतरे में है, जात खतरे में है, त्याला एवढंच सांगा की तू पहिले पुढे हो, मग तुझ्या मागे मी येतो. कुठल्याही भावनिक पद्धतीने आपण आता पुढे चालू नका, कारण मी अनेकदा पाहिलेलं आहे, अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करतो, मुलं भावनिक होऊन काहीतरी करतात, त्या त्यावेळेस काही सपोर्ट त्यांना तेवढा पुरती देतो, पण मुलांचं पूर्ण आयुष्य हे पूर्ण कोर्टामध्ये खेटं मारण्यात जातं, त्याला कुठे नोकरी मिळत नाही, कोणी त्याला छोकरी देत नाही आणि मग नवीन हे सगळं नैराश्याचं वातावरण तयार होतं. त्याच्यामुळे या रथयात्रेच्या निमित्ताने किमान एवढ्या दोन गोष्टींवर जरी समाजाने विचार केला तरी ही रथयात्रा यशस्वी झाली असं मी मानेन. आपण सर्व कुर्डवासियांनी जे काही आमचं स्वागत केलं त्याबद्दल मी अतिशय नम्रपणे आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. यानंतर.